नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि मी चालली आहे गावी, कारण आमच्या नवीन घराचा गृहप्रवेश आहे परवा. आणि मी आत्ता दादर स्टेशनवरनं ट्रेन सुटली आहे आणि आताचे 12 वाजले आणि मी उद्या दुपारपर्यंत पोचेन आणि परवा गृहप्रवेश आहे. तर गृहप्रवेशच्या अगोदर जी काय आम्ही तयारी करणार, कोकणात कसा गृहप्रवेश करतो आणि आमचं नवीन घर कसं आहे, तर ते तुम्ही नक्की पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
ही आमचे गृहप्रवेश आहे, म्हणून आम्ही फुलांची माळा बनवतो. चला बघा.
तर मी दुपारी 2 वाजता पोचले, आंघोळ वगैरे केली, जेवण वगैरे मी नवीन घरी आले. आणि आता सध्या जोरदार पाऊस चालू आहे आणि आम्ही आता हार बनवायला घेतले. तर भटजीने आम्हाला मुख्य दरवाजांना दोन्ही हार बनवायला सांगितले लावण्यासाठी मोठे. तर त्यासाठी आम्ही हे दोन्ही हार बनवत आहोत. एक शेवतीचा बनवणार आणि एक गोंड्यांचा बनवणार आहोत. आणि हे गोंडे आणि शेवती आम्ही येतानाच मुंबईवरनं आणले, दादर मार्केटवरनं, कारण ते इथून स्वस्त पडतात, तर तिथून घेऊन आलोत. आणि आता आम्ही अशा प्रकारे दोन मोठे हार बनवणार आहोत.
मी आता बदलले डायलॉग टेम्पल भारी पडतात.
बनव मी बनवतो.
या बघ, गोंडाचा इलो, गोंडा इलो. हो.
इथे पण लागतं, इथे पण लागतं ना, इथे पण लागतं. हारासाठी हे इथे बरे, इथे.
मारू आहे काय?
ड्रिल करायचं त्या सांध्याच्या मध्येच करायचं.
हार टेम्पररी आहे मग तो.
पण नंतर तुका तिथे
रांगोळी घडे घालूया ना, खाली नाही जाऊ.
दे दे, पटकन दे.
जेव नाही. तर अशा प्रकारे आम्ही हे फुलांचे हार बनवणार आहोत. आणि हे बघा, हा आम्ही आता असा मोठा हार बनवला आहे. हा पुढच्या दरवाजाला आहे आणि हा एक दुसरा आता बनवणार आहोत.
मम्मी.
तर मी दाखवते तुम्हाला.
मावशी झाडू मारत आहे.
प्लीज ना, ये ना, ये ना, प्लीज ये ना, प्लीज.
हा.
बापाला. आणि आमचा मस्का मारतोय नुसता. कशाला?
मी मस्का नाही मारत आहे.
आणि मस्का मारतोय.
नाही, मी मस्का नाही मारत आहे. मी फक्त हिला प्रेमाने पा देतोय. हे तुम्हाला खोटं सांगते.
तर आमचे दोन्ही हार बनवून झालेले आहेत. आता जराशी फुलं राहिली आहेत दुसरा हार बनवायची. तो झाला की मग आम्ही आता घरी जाणार आहोत. 6 वाजलेत आणि घरी जाऊन आंघोळ वगैरे, नाश्ता, संध्याकाळची चहा वगैरे करून परत येणार आहोत. आणि आता पाऊस पण गेला आहे हे बघा, आणि भरपूर वारा पाऊस लागतो. हा बघा, अजून पण पाऊस भरलेला आहे आणि थोड्या वेळाने कदाचित येईलसुद्धा. आणि काल काय झालेलं की जोराचा वादळी वारा पाऊस आलेला आणि गडगडत वगैरे होता आणि हा जो मंडप आम्ही जो घातलेला तो मध्येच तुटून पडला. जे आडबार होतं ते तुटला आणि मंडप पडला. मग परत भावाने सकाळी हा पुरा मंडप घातला, कारण बाहेर जी पुरुष मंडळी येणार ती ती अंगणामध्ये बसू शकतात म्हणून. आणि हे बघा, हे संध्याकाळचं असं घर दिसतं, सुंदर घर दिसतं. तर आम्ही आता जाणार आहोत. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आमचं घर कसं वाटतं ते. आणि आमच्या घराला आम्ही आमच्या बाबांचं नाव दिलं आहे, नारायण निवास. आणि आता आम्ही जाणार आणि परत संध्याकाळी येणार आहोत, कारण रात्री भाज्या वगैरे सर्व साफ करायचे आहेत, निवडायचे आहेत आणि तोरणं वगैरे लावायचे आणि मेन म्हणजे अंगण साफ करायचं आहे. तर चला आपण परत रात्री भेटूया.